नमस्कार मित्रांनो, कामदा एकादशीच्या दिवशी या गोष्टी चुकूनही करू नका, जाणून घ्या संपूर्ण पूजा विधी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. एकादशीच्या दिवशी अनेक भक्त उपवास आणि पूजा करतात. कामदा एकादशी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा उपवास मानला जातो. कामदा एकादशीचे व्रत चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला केले जाते आणि असे मानले जाते की हे व्रत पाळल्याने व्यक्तीचे सर्व पाप आणि दुःख दूर होतात. या व्रताचे काही महत्त्वाचे नियम आहेत ज्यांचे पालन केल्याने शुभ फळे मिळतात. मान्यतेनुसार कामदा एकादशीचे व्रत केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि पापांपासून मुक्तता मिळते. 2025मध्ये कामदा एकादशीचे व्रत कधी पाळले जाईल तर जाणून घ्या. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 7 एप्रिल रोजी रात्री 8 वाजता सुरू होईल. त्याचवेळी या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 8 एप्रिल रोजी रात्री 9 वाजून 12 मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार कामदा एकादशी 8 एप्रिल रोजी साजरी केली जाईल. या दिवशी त्याचे व्रत आणि भगवान विष्णूंची पूजा देखील केली जाईल. कामदा एकादशीच्या दिवशी विष्णूंचे व्रत केल्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. सकाळी लवकर उठा, आंघोळ करा आणि उपवास करण्याचे व्रत घ्या. तुळशी, फळे, फुले, धूप, दिवा आणि प्रसाद अर्पण करून भगवान विष्णूंची पूजा करा. या दिवशी काहीही न खाता किंवा फळे न खाता उपवास करण्याची परंपरा आहे. या दिवशी भगवान हरीच्या भक्तीत मग्न राहणे शुभ मानले जाते. म्हणून भगवद्गीता आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. गरजूंना अन्न, कपडे आणि पैसे दान करणे खूप पुण्यपूर्ण आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या स्तोत्र आणि कीर्तनांसह जागरण केल्याने विशेष लाभ मिळतो. द्वादशीच्या दिवशी ब्राह्मणांना जेवण दिल्यानंतर स्वतः सात्विक अन्न खा. या दिवशी भात, गहू, डाळ, कांदा, लसूण आणि मांसाहार टाळा. उपवासाच्या काळात मनाची आणि वाणीची शुद्धता राखा. या दिवशी सत्य बोलणे आणि चांगले आचरण पाळणे महत्त्वाचे आहे. एकादशी व्रताचा मुख्य नियम म्हणजे तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवणे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी शरीराचा कोणताही भाग कापणे निषिद्ध आहे. अन्न वाया घालवू नका आणि आदराने अन्न खा. कामदा एकादशीचे महत्त्व. असे मानले जाते की हे व्रत केल्याने व्यक्तीला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी मिळते. हे व्रत पापांचा नाश करणारे आणि पुण्यपूर्व फळ देणारे मानले जाते. या व्रतामुळे इच्छा पूर्ण होतात आणि आनंद समृद्धी मिळते. हे व्रत मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी देखील फायदेशीर आहे. कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे खूप शुभ मानले जाते. आपल्या सर्वांवरती लक्ष्मी नारायणांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.